हे बघा, जिजी इकडं बेसनच्या पिठाच्या मस्त भाकरी करते, त्याच भाकरी इकडं चुरायचे कामं करते, <laughs> कारण हिला तेवढं चांगलं जमते त्यामुळं.
लाडू, कढी, भात, चपाती, अगरबत्ती, नारळ.
अरे.
जोरात वाजतंय.
चांगली आहे ही मथारी, आमच्या परच्यावातली आहे, आमची बना ते आहे. बघा तिचा नातू, बघा तिचा नातू.
काय बनवते जिजी?
लाडू.
हे बघा, जिजी इकडं बेसनच्या पिठाच्या मस्त भाकरी करते आणि हे बघा, त्याच भाकरी इकडं चुरायचे कामं करते, <laughs> कारण हिला तेवढं चांगलं जमते त्यामुळं. मस्तपैकी मित्रांनो, आमच्या गावची जत्रा आहे, त्यासाठी लाडू बनवण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, खूप दिवसातून मला बेसनचे लाडू खायला मिळणार आहेत, पण ते आज नाही, उद्या खायला मिळणार आहेत, कारण उद्या आमची जी जत्रा आहे तिथे देवाला नैवेद्य वगैरे दाखवला ना की मग खाता येणार आहे. <laughs> तोपर्यंत फक्त मी पाहू शकतो. <laughs> काय जिजे?
साखरेचा पाक आहे रे लाडूला.
छोटे छोटे करता का मोठे मोठे?
ते तेवढेच, लई बारके मी कशाला निवड, एवढे बरे का?
बरे तसे.
परत एकदा हात मारायचं ते.
सुप्रभात मित्रांनो. तर मित्रांनो, आज आमचं जे ग्रामदैवत आहे श्री जालिंदरनाथ महाराज यांची यात्रा आहे आणि आजच्या दिवशी आहे ना, आमच्या गावातील वगैरे जे भाविक भक्त आहेत ते काय करतात, पैठणवरून गोदावरी नदीचं पाणी आणतात देवाला घालण्यासाठी. तर आज त्याची मिरवणूक असते. तर गावची जी पारंपरिक पद्धत आहे, लेझिम झालं किंवा ते काय हलगी हलगी वगैरे वाजवून लेझिम वगैरे खेळतात. तसंच आपले तरुण मुलांसाठी डीजे वगैरे लावला जातो. आणि उद्याच्या दिवशी मित्रांनो कुस्तीचा वगैरे कार्यक्रम असतो आणि सगळी खेळण्याची दुकानं, खाऊची दुकानं लावली जातात. चला तर मित्रांनो, तुम्हाला देखील पाहायला मिळेल आमच्या गावची यात्रा कशी असते.
काय काय घेतलं जिजी त्याच्यामध्ये?
लाडू, कढी, भात, चपाती, अगरबत्ती, नारळ,
हळद कुंकू.
हा हळद कुंकू.
<laughs>
मी पाण्याची बाटली घेतली हातात.
अरे लागल, चल इकडे ये. अगं चल इकडे ये, चल चल.
ती म्हणला बना त्या ते काय आलंय आमाकड, तू कशी उभी आहेस त्याच्यात, मग तो कोण येते हो? हे असं बारूड झालंय बाबा त्या टाकळीला. आणि डॉक्टर म्हणला सलंग फिलंग लाईत नाही तुला, पण हे काय बारूड आहे ती बघ आंधी. आणि ते भरा बाया होत्या बाजाव काही लावलेले आणि कडी माणसं.
हा.
आणि मग त्यानं ते असं लागलं तर मी उभी. डॉक्टर म्हणतो बना त्या ही कोण येतो?
हा.
तर मी म्हणलं मा नातू आहे, सका आहे का पुतण्या पुतण्याचा? नाही म्हणलं मा सका नातू आहे. आणि ते बारूड बघा त्या त्या बाया खाटावरून.
हम्म.
आणि ते डॉक्टर सरायला दाखवतोय, बघा ही म्हातारी लई चांगली आहे, ही म्हातारी आमच्या परच्यावातली आहे, आमची बना ते आहे, बघा तिचा नातू, बघा तिचा नातू. आणि त्या बायाच्या सलग उपसायच्या बाऱ्या आणि सऱ्या लोकाला दाखीत बसला. बघ नाही लावली.
आणि तुम्हाला सलाईन नाही लावली का मग? काय म्हणलं तुम्हाला का नाही लावली?
ते म्हणलं रक्त नाही.
हा.
आणि पदर मग मला 2 चपात्या वांग्याची भाजी बांधून दिली डॉक्टरीने.
होय डॉक्टरने बघा.
म्हणली बा ना त्या वाटाने खायतो, इथं नसलं खायचं तर जाते मी. फोटो साऱ्या टाकळीत झाले तर.
तर मित्रांनो, आजी काय म्हणत होती ते तुम्हाला सांगतो. आजीला बरं वाटत नव्हतं म्हणून ती जवळच आहे ना, जवळच्या गावातल्या दवाखान्यात गेली होती. तर तिथं त्या डॉक्टरांनी तिला ओळखलं, आपले व्हिडिओ पाहिले होते त्यांनी, तर त्यांनी ओळखलं की हे तुझे नातू आहेत का म्हणून. तर ते आजी मला ते सांगत होती की तिथं काय झालं काय नाही असं आहे. हे बघा काय खाते बाबू, मला दे ना, मला दे, दे ना मला, अग दे ना, दे मला दे, आ करतो मी, आ आ. आज आमच्या यात्रेची आहे ना कावड मिरवणूक झालेली आहे. आज कसं असतं की गोदावरी नदीचं पाणी आणलं जातं आणि त्याची मिरवणूक वगैरे निघते. आणि आता उद्या आमची यात्रा असणार आहे, उद्या सगळे खाऊची दुकानं वगैरे असणार आहेत, तर ते तुम्हाला उद्या पाहायला मिळतील. आम्ही चाललोय मित्रांनो आता मंदिरात दर्शन करण्यासाठी. हे बघा सगळे खेळणे वगैरे आलेले आहेत तिकडं. लवकरच चाललोय कारण नंतर भरपूर गर्दी होते.
अरे.
किती जोरात वाजतंय ते पण.
गाडी बघ.
पाहिली का जत्रा?